पुण्याची ओळख विद्येचं माहेरघर, सुसंस्कृत पुरोगामी शहर. जगभरातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यामध्ये येत असतात. विशेषतः स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी पुण्यात येणाऱ्या तरुणांची संख्या लक्षणीय आहे. परंतु स्पर्धा परीक्षांमध्ये अपयशी झाल्यास काही टोकाचं पाऊल उचलतात तर काही नैराश्यामध्ये जातात. मात्र नैराश्यात जाऊन एका युवकाने केलेला अजब प्रकार पुण्यातल्या पाषाणमधून समोर आलाय. नेमका काय प्रकार घडलाय ते बघा.
काय काय आहे ते काढा, दाखवा इथे.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा.
हे काय हे काय दोरे काय करता मग?
हा दोरे नाही, ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते.
हा, ह्याचं काय करता तुम्ही?
बाकी.
स्पर्धा परीक्षांत अपयश आलं म्हणून युवक नैराश्यात गेला. आपल्याला परीक्षेत यश मिळावं या आशेने युवकाने सोशल मीडियावर एका समुपदेशक महिलेची जाहिरात पाहिली. जाहिरात पाहून युवक महिलेकडे उपचारासाठी गेला. पुण्यातील पाषाणमध्ये या महिलेची कन्सल्टन्सी होती, पण या कन्सल्टन्सीच्या नावाखाली महिलेचा सुरू होता तो जादूटोण्याचा धक्कादायक प्रकार. वृषाली ढोले शिरसाट असं नाव असणाऱ्या या महिलेकडे युवक सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून उपचारासाठी जात होता. त्याला कोणतीही समस्या न विचारता वृषाली ढोले हिने अतेंद्रिय शक्तीने त्याची समस्या ओळखल्याचं सांगितलं. युवकाचं आयुष्य वयाच्या तीस वर्षांपर्यंत आहे असं सांगून ते वाढवण्यासाठी अलौकिक शक्तीची कृपा असलेला गंडा हातात बांधण्यास व राख खाण्यास दिली आणि पाय धुतलेलं पाणी देखील पिण्यास दिलं. त्याने युवकाच्या घशाला इजा झाली आणि पोटाचा विकार झाला. वृषालीने आपल्यात अतेंद्रिय शक्ती असल्याचं सांगून गंडा न बांधल्यास युवकाला मृत्यूची भीती घातली. नैराश्य, आर्थिक अडचण दूर होण्याचा चमत्कार घडेल, औषधोपचार घेण्याची गरज नाही असं भाकीत करून युवकाची सुमारे दीड लाख रुपयांची आर्थिक फसवणूक देखील केली. अखेर युवकाने वृषाली ढोले विरोधात चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यानंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पोलीस आणि युवकाने स्टिंग ऑपरेशन करून या प्रकरणाचा पर्दाफाश केला. वृषालीसह तिघांविरोधात जादूटोणा विरोधी कायदा कलम तीन दोन आणि भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, पाचशे सहा दोन, चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वृषाली ढोले हिचं बिंग नेमकं कशा प्रकारे फोडण्यात आलं याबाबत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते विशाल विमल यांनीच सांगितलं.
अ, पुण्याच्या पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी अ, जादूटोणा, अंधश्रद्धा याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता. त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुःशृंगी ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश केलेला आहे.
वृषाली ढोले शिरसाट लोकांना वेगवेगळी आमिषे दाखवून फसवणूक करत होती. अखेर तिचा पर्दाफाश करण्यात आलाय. मात्र सुशिक्षित तरुण अशा प्रकारे अंधश्रद्धेला बळी पडत असतील तर अशा तरुणांनी वेळीच सावध होण्याची आवश्यकता आहे. अन्यथा तुम्ही देखील आर्थिक फसवणुकीच्या व अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकण्यास वेळ लागणार नाही. या घडलेल्या प्रकरणाविषयी आपलं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथं For the People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.